नमस्कार. पोलीस स्टेशन हुडकेश्वर हद्दीमधील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आपण अतिशय उत्साहाने जल्लोषामध्ये स्वागत केलेलं आहे आणि सुदैवाने आपल्या हद्दीमध्ये कुठली अशी एखादी घटना, गंभीर स्वरूपी घटना पण नाही घडली आणि अपघात पण नाही घडला, तर त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. तुम्ही चांगल्या प्रकारे उत्सव साजरा केला. आता एक आपल्याला महत्त्वाचा एक उत्सव आपला आहे समोर, मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीमध्ये नागरिकांना आवाहन करतो आम्ही की जो नायलॉन मांजा आहे, जो आपण प्रतिबंधित केलेला आहे, त्याचा वापर कृपया टाळावा. त्यांना बरेच अपघात होण्याची शक्यता आहे. आपण पोलीस स्टेशन मार्फत वारंवार कारवाई करतोय, आणखी भविष्यामध्ये करू. आणि तुम्हाला आवाहन आहे की असं कोणी विक्री करत असेल तर त्याची माहिती तुम्ही आम्हाला द्या, तुमचं नाव आम्ही गोपनीय ठेवू. त्याचप्रमाणे काही असं वाटलं तर आपण 112वर कॉल करून सांगू शकता. त्याबद्दल पण तुमचं नाव आपण कुठं ओपन करणार नाही आणि होणारी जी संभाव्य घटना आहे, दुर्घटना आहे, ती टळण्यास मदत होईल, ज्याच्यामध्ये तुमचा पण सहभाग तेवढाच महत्त्वाचा आहे. नंतर एक आपल्या हद्दीमध्ये असं परिसरामध्ये एक ऑनलाईन जे फ्रॉड आहेत त्याचं प्रमाण वाढलं आहे. त्याच्यामध्ये शक्यतो OTP, नंतर तुमच्या व्हॉट्सअपला किंवा इंस्टाला किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक लिंक येते, ते लिंकला कनेक्ट करून एखादा ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायला सांगतात. तर असं कुठल्याही अवैध लिंकला किंवा कुठे जे लिंक अधिकृत नाही आहे ते क्लिक करू नका. तुमचा OTP कोणाला शेअर करू नका. आणि आता नवीन एक डिजिटल अरेस्ट नावाचा एक सायबर फ्रॉड जो सध्या जास्त चालू आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या चौकशी आयोग किंवा समित्या किंवा एक विभाग, ज्यामध्ये पोलीस विभाग असो, CID असो, CBI असो, ED असो किंवा कस्टम एक्साईज असो, यांचे अधिकारी भासून कॉल करतात आणि तुमचा असा झाला आहे, तुमचा कॉल कनेक्ट झाला होता किंवा तुमचे डॉक्युमेंट्स आम्हाला या ठिकाणी सापडले आहेत आणि तुम्हाला आता आम्ही अरेस्ट करतोय, तुमच्या आम्हाला इन्कम सोर्स दाखवा वगैरे, ह्या जे कॉल येतील किंवा जे ऑनलाईन कॉल येतील त्याला कुठलाही रिस्पॉन्स देऊ नका. स्वतःची सुरक्षा महत्त्वाची आहे. नंतर आपले अपत्य मुलं किंवा कुटुंबातले असे व्यक्ती ज्यांना मोबाईलमध्ये जाण कमी आहे परंतु ते मोबाईल हाताळतात, त्यांना त्याबाबत सजग करून ठेवा. कारण की बरेच वेळा त्यांच्याकडे नजर चुकीनं किंवा माहिती नसल्यामुळे लिंक कनेक्ट होतात किंवा OTP share होतो. तर त्या गोष्टी घरी पण शेअर करा. नंतर सोशल मीडियाचा वापर जो आहे तेवढाच घातक आहे. त्याचा पण एक चांगला <clears throat> नागरिक, सुजाण नागरिक म्हणून वापर चांगला करावा. कुठल्याही गोष्टी आल्या त्याची खात्री न करता ते फॉरवर्ड करणं हे पण क्राईमच आहे. कुठली गोष्टी अशी जी आहेत फॉरवर्ड करू नका. सुशिक्षित बना, सोशल मीडियाचा वापर सुशिक्षितरित्या करा, योग्यरित्या करा. याबद्दल तुम्हाला सगळ्यांना आम्ही आवाहन करतो. आणि येणारा जो सण आहे मकर संक्रांत, हा चांगला आणि मोठ्या उत्साहात साजरा होईल, याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.